नमस्कार. पर्यावरणीय दृष्टिकोन म्हणजेच नागपंचमीचो सण. कोकणची माणसं साधी भोळी ह्या म्हटला तर काय खोटा ना, कारण आपल्या कोकणात ह्या नागाक मोठ्या श्रद्धेन मायेन नागोबा म्हटलं जाता. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी नागपंचमीचो सण साजरो केलो जाता. बऱ्याच ठिकाणी मातयेचे नाग पूजले जातात, तर काही ठिकाणी खऱ्या नागाची सुद्धा पूजा केली जाता. पण पिठाचो नागोबा तुम्ही ऐकलात काय? दोडामार्ग तालुक्यातील सासोली गावात धाऊसकर घराणी हत, त्यांच्याकडे तांदळाच्या पिठाचो नागोबा पूजलो जाता. तर त्यामागची काय प्रथा असा ती आपण जाणून घेऊया. चला.
हे असत श्रीयुत ज्ञानेश्वर धाऊसकर. तर आता हे पिठापासून नागोबा कसो तयार करतत आणि कित्या करतत ते बघूया, जाणून घेऊया. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हो, आता पिठाचो नागोबा मी केलो.
हा.
हो पूर्व परंपरेनुसार पिठाचो नागोबा हो पुरुषांनीच करायचा असतो, तो मी केलेलो असा. एका हळद आणि चुन्याचो जो कलर तयार होता, तांबडो कलर किंवा हे कलर्स लावू तेका तांबडो, तो तेका हे करायचो. आणि काय असं तर आपल्या पद्धतीने आम्ही आपला करतो पूर्वीच्या ह्याच्याप्रमाणे. आता काय कलर हाडूंक जमणार ना, पण कसं असतं कलर हाडूंक नाय, पूर्वी ना हाडूंक ना, आता हाडूंक नाय. तांबडो कलर होता ना हे मग.
हो, माहित ना बाबा.
होय ना मग. दुर्वा जीभ बाहेर इल्यासारखी ना, वाकडं झाला काय का?
आणि हे सुंदर असो पिठाचो नागोबा तयार झालेलो असा.
खाली मागे पुढे समोर मागे कशा हा असं.
नमस्कार.
नमस्कार.
तर बऱ्याच ठिकाणी नागपंचमीचे मातीयेचे नाग पूजले जातात. मग आज तुमच्याकडे पिठाचो नागोबा तुम्ही पूजले आहात, त्याच्या मागे काय नेमके काय कारण असा?
याच्या मागे नेमक्या कारण काय, तर आज किती वर्ष तरी झाली आम्ही तिरोड्यातून इकडे या गावात आल्या इलू, साधारण 150 वर्ष जास्त वर्ष झाली. पण आमका काय माहित नाही, पण वयाच्या 50 वर्ष आज असा ते वडिलांनी सांगितलेला. त्या वडिलांनी काय सांगला तर पिठाचो नागोबा पूजूंक होयो. आम्ही त्यावेळी म्हटला, विचारला वडिलांक कित्यासाठी, कित्याक पूजूंक होयो पिठाचो नागोबा, तर की आमका काय सांगला तर असोच येऊन तो जेवणाच्या होरे देऊन रवलो.
बस.
हा, येवलो ते काय झाला, त्या वक्तार म्हातारी माणसाने कुणीतरी जेवण करणारी, तिका काय आंधळे वाटा काय दिसना होता. अशा तिनं काय झाला, सोजीचो जो तोप असता तो त्याच्यावर ठेवलो, त्याच्यात त्याचो घात झालो. घात झाल्यानंतर पूजेचो वेळ झालो, तर आमच्या त्यावेळेस म्हणजे कोण असा त्यांनी त्याका बोलवायचो प्रयत्न केलो तर तो येऊक नाही. येऊक नंतर काय आला, घरात त्याची विचारपूस झाली, बाबा कशाक येऊना, काय येऊना. तर त्यावेळी काहीतरी घरात एक मूळ पुरुष अंधार व्हायचो, त्यांनी सांगितलं की त्याचो घात झालो अमक्या ठिकाणी, घरात येऊन त्याचो घात झालो. तर तो काय झाला, आमच्या पूर्वी म्हणजे कसं आमचे आई वडील सांगायचे की आपण तो पूर्वीपासून एक कुटुंबातलो घटक कसो, आम्ही त्याका केव्हा त्याचा घातपात केव्हा करणू नाही. दुसरी गोष्ट, आमका तो केव्हा दिसणार नाही, आमका त्याच्यापासून कसलो केव्हाच त्याच्यापासून आमका भय नाही किंवा कसलोच आमका त्याच्यापासून त्रास नाही. अशा पद्धतीने आम्ही त्यावेळी काय झालं तर मग सांगितलं, आता तुम्ही काय करतला, आजचो दिवस म्हणजे आमचो दुःखाचो. आम्ही काय झालं, आजच्या दिवसात आम्ही गोड गोड काही करू ना, फक्त करतो सामारा भात आणि असंच आम्ही वाडे दाखवतो. आमका आज गोड आम्ही करू नये, आमच्या दुःखाचो दिवस आमचो, त्यामुळे आम्ही गोडधोड करू नये. त्याच्या आजच्या दिवसात तो ह्या झालो ना.
बरोबर, हो.
आणि मग अचानक म्हणजे काय करायचं, मग तो आम्ही तेव्हापासून ते पूर्वीपासून पिठाचो आता बाबा अचानक अचानक वेळ झालो, मग त्यांनी काय सांगितलं, तुम्ही पिठाचो नागोबा करून पूजा.
म्हणजे
पीठ जा असा तर 1.25 सेर तांदळान ता दळून होया फक्त पुरुषान, ता जात्यात दळून त्याच्यात तो नागोबा तयार करून होयो. बाजारातलं आम्ही केव्हा आजपर्यंत लावून नाही आणून, फक्त तयार करायचे हळद आणि एक चुनो, पान खावचो चुनो, तो लावून त्याच्यात कलर तयार करून आम्ही त्याका रंग लावल्यानंतर ते पूजा केली, विधिवत पूजा त्याची झाल्यानंतर.
म्हणजे घरात जा काय तुमच्या
आमच्या हा उपलब्ध असतात, आम्ही बाजारातून काही आणू नये, आज आम्ही पुलसू आणू नये, बाजारातून पुलसू आणा काही नाही, जा घरात काय असतात त्या साधे पद्धतीप्रमाणे आम्ही आजचो सण हो साजरो करतो. त्याच्यामुळे काय झालं, त्याच्यानंतर हे विधिवत पूजा झाल्यानंतर आम्ही काय करतो त्याचा, तर त्याचा विसर्जन आम्ही रवळीत घेतो. रवळी घेऊन त्याच्यात तो ठेवून वर्षभर आम्ही त्याका पाष्टावरती बांधून ठेवतो छपरा.
आणि त्याच्यानंतर वर्षान त्याका काढतो आणि गेल्या वर्षीचो यंदा आम्ही पाण्यात सोडतो आणि आता ते जो असा या वर्षीचो तो तसंच आम्ही ठेवतो आणि दुसऱ्या वर्षी काढतो. अशी आमची परंपरा.
आणि धाऊसकरांचे किती एकूण घर असतात ज्या ठिकाणी आता ह्याचे
आमच्या सासोली येदूसवाडीत आज घरा असत ती 10-15 घरा असत. 10-15 घरात हो नागोबा पिठाचो असा.
पिठाचोच नागोबा.
पिठाचोच नागोबा.
खरोखरच धन्यवाद तुमचे. आजचो तुमचो ह्यो अनमोल वेळ आमकां दिवन तुम्ही खूप अशी सारी माहिती आमकां दिल्यात. आजच्या ह्या आधुनिक युगात जुने रूढी परंपरा मागे पडत असताना सुद्धा तुम्ही ही परंपरा अजूनही पुढे नेता, चालू ठेवल्यात, त्याबद्दल खरोखर तुमचं कौतुक करण्यासारखे असा. त्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि आजच्या नागपंचमीसाठी तुमका खूप खूप शुभेच्छा.
माझे तुम्हाला धन्यवाद, तुम्ही वेळ वेळ येऊन दिल्याबद्दल. जी माहिती आमची आजची माहिती तुम्ही पुढे तुमच्या माध्यमाद्वारे पुढेपर्यंत पोचवावी. ही परंपरा, आजची वारसा, हे जुने वारसा आजपर्यंत मागे पडत गेले, हे पुढे तुम्ही पुढेपर्यंत पोचवाव्यात. आणि वेळ दिल्याबद्दल किंवा आमची माहिती तुम्ही घेतल्याबद्दल सदस्य मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार.